हाय सर्वांना, शुभ दुपार. कशा आहात? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि हो का इकडं हिला कोण आहे तू? तू कोण आहे? कोण आहे तू? ही माझ्या भावाचं पोरगा आणि ही भाऊजी. हिला तर तुम्ही कोणी म्हणजे काही जणांनी ओळखलं असेल, काही जणांनी नसेल ओळखलं, कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हाय. तिकडे गेल्यावर इकडं आल्यावर कधी कधी मी तिचे व्हिडिओ टाकते, नको मला नको. तर झालंय असं की भांडणं तर आमच्या बी इथं चालू आहेत बरं का आमची, आणि ही ह्यांची पण चालू आहेत. ह्यांच्या दोघांची भांडणं झाल्या तर काय
तुमचे भांडणं चालू आहेत आणि मी तुमच्या इथं येऊन बसले. जाऊ तरी कुठं?
असू द्या. ही जी हिचं सांगा विषय काय झाला आहे, ह्यांच्या दोघांची झाल्यात भांडणं आणि हिला चार दिवस कुठं जायचं म्हणलं ना तरी तिला कोणच नाही. खरं खरं सांगू ना, कोणच नाही तिला. तिला नाही आई, नाही तिला बाप, नाही भाऊ, नाही बहीण, कोणच नाही तिला. आणि हो का ही तिचं पोरग आहे आणि एक मोठी पोरगी ती बाहेर गेली बरं का. आणि पोरगी तीन साडेतीन वर्षाची आहे. ह्यांच्या लग्नाला झालं असेल जवळजवळ पाच वर्ष झालं असेल नाही का.
हा.
जाम कोरोना लॉकडाऊन होतं का, त्या लॉकडाऊनमध्ये ह्यांचं लग्न झालं. तेव्हापासनं नाही हिचे आई वडील आले, आई नाही आली, वडील नाही आली, भाऊ नाही आली, कोणच आलं नाही हिची गाठ घ्यायला. हिला पोरगं झालं, पोरगी झालं, सगळं झालं, पोरं येऊन सगळं तिचं नीटनेटकं झालं, तरी पण कोणच हिची गाठ भेट घ्यायला आलं नाही. तिचं दुखलं खुपलं बरंच लय भांडणं तणणं. आता भांडणं तर प्रत्येकाच्या इथं, माझ्या पण इथं भांडणं, मी नाही म्हणत. ह्यांची इथं दोन तीन दिवस लय भांडणं झाली होती ह्यांची. आणि सांगितलं बरं का समजून, पण काही गोष्टी कसं आहे, माणूस किती पण भांडणं झालं तरी वाटतं माणसाला दोन दिवस जावं आपल्याला कुठंतरी म्हणून, पण हिला कुठंच जायला जागा नाही ना. त्याच्यामुळं मग तिने मलाच फोन केला आणि म्हणली मला जायचं आहे म्हणली. फोन केला तिने, तिच्या आईला केला, वडिलांना केला. तिला आई वडील आहे तर भाऊ आहे, भाऊ बहिणी आहे सगळे, पण तिला नसल्यासारखीच आहे, कोणच नसल्यासारखी इथं. फोन पण कोणी उचलत नाही आणि येत पण नाही तर जात पण नाही. तर पोरं सोरं झाली, दुखणं खुपणं काही पण लाख भानगडी झालं ना तरी कधी डुकून बघत नाही. फक्त फोन करतात, त्यांच्या काम असलं ना त्यांचं ह्यांच्याकडं तरच फोन करतात. आता तिलाच विचारू बरं का आपण फोन कधी करतात ते, कधी करतात गं तुला फोन?
पैसे लागल्यावर फोन करतात मला. टाइम आल्यावर त्यांच्यावर मग मला फोन करतात, मग माझं ध्यान होतो. आणि पैसे दिल्या का म्या मला फोन सुद्धा करीत नाही, तर एक सुद्धा फोन नाही करीत. आणि माझ्या आईने तर माझा नंबर ब्लॉक लिस्ट मध्ये टाकून दिलाय.
हां.
इतकी वाईट झाली मी त्यांना.
आणि तुला किती वेळा पैसे मागितले तुझ्या आईने?
दोनदा तीनदा मागितले मला पैसे आणि म्या दिलेत बी.
आणि आणि अशी फोन करते का की तुझं दुखतंय बरं आहे का, असं तसं बरं आहे का, तुझी पोरं काय करतात, बरं आहेत का, तुझं काय चाललंय, बरं आहे का, असं कधी विचारते का फोन करून?
हम्म. नाही, टाइम आल्यावर मग मला मग फोन करतात पैसे लागल्यावर त्यांना.
आणि पैसे लागल्यावर त्यांना पण अशी मग तू पहिल्यांदा पैसे दिलं, तुला वाटलं पैसे द्यावं, दुसऱ्यांदा तुला वाटलं नाही का हे फक्त मला पैशापुरते फोन करतात असं तसं?
वाटलं पण मग कसं वाटतं, आई बाप येत त्यांच्या अडचणी असते आणि मागते आणि याच्यामुळे मी देते. पण ते मला साधा फोन सुद्धा करीत नाही तर का माझ्या लेकरांना सुद्धा विचारित नाही तर कशा आहात म्हणून.
किती बहिणी तुम्ही?
आम्ही आहे तर चौघी जणी बहिणी, एक भाव आहे आम्हाला.
आणि त्या बहिणी करतात का तुला कधी फोन?
कारण बहिणी बी करत्यात पण त्यांना बी पैसे लागले मला फोन करतात.
पैसे लागलं तर?
हा तरच.
आणि पैसे लागलं तर म्हणजे हिचा बी काय नवरा नोकरी बिवकरीला नाही, खरं सांगायचं म्हणजे ऊसच तोडतात तुम्ही पण, आहे का नाही?
हा.
गुऱ्हाळ या इथं जवळचे गुऱ्हाळ आहे, त्या गुऱ्हाळावर ऊस तोडतात, ऊस तोडतात म्हणजे ऊस तोडी ही ही पण जाते ऊस तोडायला. आता लहान लहान लेकरं आहेत म्हणून नाही जात, पण ही पण ऊस तोडती. आणि हिचा नवरा डायव्हर आहे, माझा भाऊ डायव्हर आहे. पण एवढं पण ती पण मोठ्या नोकरीला बिोकरीला कुठं कामाला नाही, तर पण यातनं पण काही पैसे ना त्यांनी मागितलं हो काही पैसे देऊन टाकते. हिने तर ना पहिल्या वेळेस तू आईला किती पैसे दिले आणि काय करून दिलं पैसे ती?
तीन हजार.
काय काहीतरी मोडलं मोडलं हो का इथं, हो का इथं कुडकं असतात, पैसे नव्हते यांच्या पैसे, पण ही पण ऊस तोडतात, त्यांच्याकडे पण पैसे नव्हतं म्हणून हिताचे कुडकं असतात ना काय तिचं केलेलं होतं तिने पाच हजार रुपयाचं आधी केलेलं होतं.
हा कुडके मोडलेत, पैसे दिलेत.
आणि पुन्हा आईने पैसे मागितलं, पैसे द्यायला नाहीत म्हणून कुडक्या मोडून पैसे दिला आईने. तेव्हापासून तिला दोनदा पैसे लागलं तेव्हा तिला फोन केला आईने. आणि पुन्हा आता दोन तीन दिवस झालं, दोन तीन दिवस झाले तुमचे भांडणं झाले होते दोघांचे नाही.
हा हा.
आणि मग फोन केल्यावर तुझ्या आईने काय केलं? ब्लॉक,
फोन नाही उचलला, ब्लॉक लिस्ट मध्ये नंबर दिल टाकून.
फोन उचलला नाही. जवळजवळ पाच सहा वेळा आईने फोन केला तर ब्लॉक लिस्टमध्ये नंबर टाकून दिला. असं कोणी करतं का?
आणि मग मी तुम्हाला फोन केला, मला माहिती होतं तुमच्या घरी भांडणं झाले, पण मी जायचं कुठं, त्याच्यामुळे मी तुम्हाला फोन केला, मग तुमच्याकडे आले.
हिला ना जायला कुठंच नाही जागा, नाही बहिणींकड, नाही भावाकड, नाही मावशी, नाही मामा, कुठंच कुठंच नाही. फक्त आणि फक्त ती कुठंच जात नाही, फक्त आणि फक्त मी. आणि एकदा मध्ये बघा तिकडं कानगावला यात्रेला माझ्या चुलत बहिणीची यात्रा होती आणि तिकडं पहिल्यांदाच गेली होती, नाही तर तिला कुठंच जायला भेटत नाही, फक्त आणि फक्त माझ्या इथंच येते. आणि मला सांगते की काही पण झालं, काही कशाची गरज लागली तरी मलाच फोन करते, दुसरं कोणसुद्धा कोणाबरोबर बोलत नाही ती, तिला बोलायला कोणच नाही. आणि कशामुळं माहिती का, कशामुळं ही सगळं कशामुळं करतात ती? तर ती ह्या माझ्या भावाबरोबर लग्न करायला नको म्हणत होती ती, आणि हिला त्याच्याबरोबरच लग्न करायचं होतं. त्यांच्या म्हणण्यानुसार तिने नाही लग्न केलं, ह्याच्याबरोबरच लग्न केलं. म्हणून जसं लग्न झालं तशी अजून ती एकदा सुद्धा दारात उभी राहिली नाही तर. आणि तिच्या बहिणीचा नवरा फक्त एकदा आला होता इकडं कुठंतरी करमाळ्याला चालला होता, तर उभी उभी आला, तिच्या सख्या बहिणीचा नवरा होता का तो?
हा मोठ्या बहिणीचा नाही, परत नाही आला.
परत नाही ना आला परत फोन बिन कधी काही.
फोन नाही काही नाही.
एकदा तर अशी फोन करून म्हणली ना, तू रडत होते कधीतरी फोन करून भावापाशी.
हा.
काय म्हणत होती तू भावाला?
भावाला म्हणत होते न्यायला ये, आमचे भांडणं झाले असं तसं. तर भाऊ म्हणला मला फोन नको करू, तू तशी गेली तशी राह आता माझ्या संग फोन नको करू म्हणून. फोन केला म्हणतात मग आम्हाला फोन नाही करायचा काय नाही असं म्हणतात मला.
आणि सगळ्या चारी पण बहिणी फोन केलता का परत तुझं हे झाल्यावर? परत कधी फोन केलता का चारी बहिणींनी?
कधी कधी करतात, नंतर करत नाही.
आणि हिची आई फोन करीत नाही, कधीच येत नाही. हिला लेकरं बाळं झाली, सगळं झालं तरी हिच्या येत नाही. म्हणून एक दिवस मी काय केलं, म्हणलं मीच फोन करून विचारते म्हणलं, तिला नीटनीटकं सांगते म्हणलं तुझ्या आई येईन म्हणून. हिच्या आईला मी फोन केला आणि हिच्या आई काय हिच्या आई हिची आई ही बोलली ही बोलली पहिल्यांदा फोन केला एका मोबाईलवरून, ही बोलली. हिच्या आईने म्हणली नाही नाही रॉंग नंबर लागलाय म्हणून फोन कट करून टाकले. जवळजवळ तीनदा फोन लावला, म्हणली रॉंग नंबर आहे. आणि मी दुसऱ्या मोबाईलवरून फोन केला आणि मी म्हणलं हिच्या आईचं नाव कमल आहे. मी म्हणलं कमल आहे का? म्हणली तर हा. आणि मी म्हणलं कुठं फोन लागला असं तसं. मग चांगली बोलली माझ्याबरोबर, तेव्हा म्हणली नाही. तर म्हणलं मी म्हणलं असं का हो तुम्ही करता की पोटच्या पोरीबरोबर बोलताना बोलत नाही म्हणलं असं तसं म्हणलं, तिच्याबरोबर अजून आला नाही काय नाही, दोन तीन वर्ष झालं असं बघा बोलत नाहीत काय नाही, बोललीच नाही तर ती. तेव्हा फोन केला होता मी. तर हिच्या आईनी इतकी बोलली होती म्हणता, इतकी बोलली होती, म्हणली आमच्या सा आम्ही काय आम्हाला ती मिलियन असं झालंय आणि तसं झालंय, इतकं बोलली होती. मला तर ती इतकी भोंगा पसरीत होती ना मोठा बोलून, मला तर तिच्या बोलण्याचाच भ्याव वाटत होतं, एवढी बोलत होती. आणि तिचं गाव पण बघा तुम्हाला नगरपशी, कुठं तुझ्या गावाचं ना
लोणी सईद मीर गावाचं नाव आहे.
लोणी सईद मीर. किती लांब आहे नगरपासून?
नगरचा बाजार पडतो.
नगरच्या बाजारला आहे ते लोणी सईद मिरची ही.
हा
आणि ही इथं दिली कर्जतला बघा, राशीनपाशी कर्जत आहे ना तिथं, तिथं माझ्या आईवडिलांचं घर आहे आणि तिथं जवळजवळ आता जवळजवळ चार पाच वर्ष झालं हिचं तोंडसुद्धा त्या आईबापांनी बघितलं नाही का, गाठसुद्धा घ्यायला आली. हिचं किती त्याच्यावर दुखलं, लेकरं बाळं झाली, अजून काय लाख भानगडी झाल्या, पण तरी त्यांनी ढुकूनसुद्धा बघितले नाही. असले आईबाप आहेत का कोण आहेत काय माहिती. आणि मी म्हणते की मी म्हणते हा की त्यांच्या नको म्हणत होती ती, ही नवरा करू दुसरा नवरा दुसरीकडं आम्ही चांगल्या ठिकाणी तुला बघून देऊ, ही नवरा नको करू. तर ही काय अशी पहिलीच गोष्ट नाही की हिने हिच्या म्हणण्यानुसार की नवरा केलाय म्हणून ती येत नसते. हिच्या किती तुझ्या साऱ्याच बहिणीने मनाने नवरा केलेली ना ज्याच्या त्याच्या पसंतीचं, मग त्यां
हा हा फक्त मोठ्या बहिणीने माझ्या बाबांनी लग्न करून दिलं.
मग एवढं तिच्या आईबापाला राग येतोय की जणू काय दुनियाच्या आखरीत हिनीच तेवढा मनाने न लग्न केलंय, म्हणजे मनाने मनपसंतीच्या ह्याच्याबरोबर लग्न केलंय म्हणून एवढा राग आलाय. आणि बाकीच्या बहिणी आहेत ना त्यांनी पण प्रत्येक जणींनी तीच केलंय, भावाने बी मनानेच बायको केली ना,
नाही, आई बाबांनी लग्न करून दिलं.
आईबापाने दिलंय का.
हा
आणि मग बाकीच्या तीन बहिणींनी तर तुझ्या मनानेच केलंय ना, मग त्यांना
हा फक्त माझ्या भावाचा आणि मोठ्या बहिणीचं आई बापांनी लग्न केलंय, नंतर आम्ही तिघींनी मनाने नवरी केलं का.
आणि मग तू बाकीची बहिणींना तर बोलत नाही तर तुझा आई वडील तुलाच काय एवढं हे करतात.
मग मी काय म्हणते, तुझ्या ती बाकीच्या बहिणींनी बी मनाने नवरं केल्यात ना, तर त्यांना बी तुझ्या आईबापांनी बोलायला नाही पाहिजे ना. बाकीच्यांना तर चांगली बोलतात, नेत्यात घरी आठ आठ पंधरा पंधरा दिवस पाहुणचार करतात, दुनिया करतात, काय करतात, आणि तुलाच का तशी करतात ती? साधी दोन मिनटं सुद्धा बोलत नाही तर असली कसली आई बापा काय म्हणते.
काय माहिती.
मी तर ना मी तर कसं सांगू का, मी तर तुम्हाला सांगू का खरं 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 सांगायचं म्हणजे आत्ताच पाच मिनटं झाली हिच्या एका बहिणीचा फोन आलता आणि पैसे मागत होती हिला. मी म्हणलं पण म्हणलं का नाही दे गं म्हणलं, जाऊ दे मरू दे दे म्हणलं, लय अडचण असन ग म्हणलं कशाची तरी, म्हणून तर मागत असन म्हणून.
हा पण मी यांना म्हणलं त्या फक्त पैशासाठी फोन करतात, तसं मला विचारत नाही तर तुझी अडचण काय काय नाही, फक्त त्यांना पैसे लागत.
आणि ही जी ह्यांची परवा दिवशी लय भांडणं झाल्या बघा. परवा दिवशी तुझ्या बहिणीला किती वेळा फोन केला तू? आता फोन केलेला बहिणीला
दोन तीन वेळेस केला पण त्यांनी फोन नाही उचलला.
फोन उचलला नाही. आणि आता फोन करून काय म्हणत होती?
मी मोबाईल पाहिला नसेल, घरात मोबाईल असेल.
हा, आणि आता म्हणत होती दे पैसे. मी म्हणलं आसन ग म्हणलं अडचण म्हणलं दे म्हणलं बिचारीला म्हणलं पैसे. तर ही म्हणली मला दोन तीन वर्ष म्हणली अशी करतात, म्हणलं किती दिवस झाली म्हणली तशीच करतात म्हणली, माझ्याबरोबर नीटनीटकी सुद्धा बोलत नाहीत म्हणली, म्हणली माझ्या माझ्यामुळं त्याच्यामुळं म्हणली माझं मन पण हे होतं म्हणली, जाऊ द्या मरू द्या म्हणली, मला प्रत्येक बहीण म्हणली फक्त पैशामुळं फोन करतात म्हणले, तशी फोनसुद्धा करीत नाहीत म्हणली मला, साधं विचारीसुद्धा नाही म्हणली माझ्या पोराचं दुखत आहे का पोरीचं दुखत आहे. आता दोन चार दिवस झालं पोराचं किती दुखत होतं तरी एकाचा सुद्धा फोन नाही आला. सगळ्यांनी फोन करीत होती, सगळ्यांना फोन करीत, कोणीच फोन उचलीत नाही. असली तर किती मला तर ना इतका राग येतो का नाही त्या माणसाचा. जवळजवळ सांगू का, हिलाच हिलाच विचारा, तुला राग लय आला, तुला काही सांगायचं असलं तर फोन कुणाला लावते?
तुम्हाला
माझ्याशिवाय दुसरं कोण कोणालाच फोन लावत नाही. आणि मला पण मला पण ना एवढं हे होतं ना, मी ती काय म्हणत असली ना, काही बी म्हणली ना,
माझ्या मनातली सारी गोष्ट मी यांना सांगते.
मी ना काय पण हो झालं असेल ना माझ्या हिथनं ना तिच्या घरचा फक्त अर्ध्या तासाचा रस्ता आहे, मी पटकन जाते आणि तिथनं घेऊन येते, नाही तर पोरांना लावते आणायला लावते, नाही तर त्याला फोन करून सांगते इथं आणून घालव म्हणून. पडत्या पावसासुद्धा मी तिला इथं आणून सोडवायला लावलं त्याला. आणि कशाला मग ह्यांचा आई वडिलांचा आणि बहिणींचा काय उपयोग आहे मग? सुखादुखाला नाही कशाला नाही, मग ह्यांचं काय उपयोगच काय आहे सांगा ना. फक्त पैशाला का? ही पण काय लय जागीरदारी नाही, ही पण एवढं एवढं पोरगं आहे ना वर्षाचं, कधी कधी ही सुद्धा आमच्या आईपाशी ठेवून, आमची आई ऊस तोडायला गेली घरी असते ना, आमच्या आईपाशी पोरगं ठेवून कधी कधी ही कामाला गेलेली. आणि ही जे चॅनल पण आहे बघा एक, आणि त्यात पण तिचे व्हिडिओ पण आहेत बघा, एवढं एवढं पोरगं घेऊन मांडी धरून काम करते ती. मध्ये मध्ये शेंगा तोडायला जात होती, पाऊस चालू होता तर आमची आई कुठंतरी गेली होती थोड्या वेळ, कोणतरी आजारी होती म्हणून, तर ही पोरगं मांडी धरून त्या शेंगा तोडत होती. आणि ही अशी पैसे ही करते आणि त्यांना देते, त्यांनी मागितल्या. आणि मग त्यांना फक्त पैसे पैसे त्यांना ना, पैसे असलं ना पैशापुरतीच त्यांना गरज लागते, तशी ही नाही करीत त्यांना.
आणि त्या पैशावर ना आमच्या दोघांचे लय वेळेस भांडणं झालेत. मला बडबड करत आहेत, तुझ्या आई बाप तुला बोलत नाहीत म्हणल्यावर का पैसे देते तू त्यांना, असे आमच्या याच्यावरनं बी होते भांडणं, पण मी सांगत नाही.
नाही द्यायला पाहिजे, आई बाप इथं पैसे द्यायला पाहिजे, सुखादुखाला द्यायला पाहिजे. तसं नसतं की दोन तीन हजार रुपये दिलं म्हणून माघार घ्यायचं असं बी काय नाही, द्यायला पाहिजे पैसे. पण ती काय करतात, फोनच कधी करीत नाही तर सुखादुखाला कधीच नाही.
हा मग ते त्या गोष्टीमुळे ते तसे करतात. ते नाही म्हणत देऊ नको, ते बी म्हणतात दे, पण फोन करायला पाहिजे आणि तुझ्याकडे यायला पाहिजे आणि तुला भेटायला पाहिजे आणि लेकरांना भेटायला पाहिजे आणि असे म्हणतात ते. मग ते फोन नाही करत त्याच्यामुळे ते तसे म्हणतात.
अहो अजून ह्या दोन पोरांना ना त्यांनी एखादा ड्रेस घेतलाय का गं कधी?
नाही
तुला साडी घेतली कधी?
नाही.
कधीच नाही, कधीच नाही ह्यांनी, कधीच नाही,
तर ज्या सगळ्यात जास्त कपडे कोणी घेतले तर यांनी सगळ्यात जास्त कपडे घेतले, पोरांना बी मला बी याच डागडूग सगळं याच सगळ्यात जास्त.
काय सुद्धा नाही. तर निस्ती नावाला आई बाबा. त्याच्यामुळे मी काय म्हणलं हिला, ती मला मागात म्हणली म्हणली माझ्या आईने मला ब्लॉक लिस्टमध्ये टाकून दिलंय म्हणलं. ती म्हणली, मी म्हणलं आजपासून त्यांना फोन बी करू नको आणि काहीच करू नको, आणि त्यांनी पैसे मागितले ना तरी कधी नाही म्हण म्हणलं. मी आता तिच्या बहिणीचा फोन आता म्हणलं दिग तिला काहीतरी अडचण असेल, वाईट वाटलं मला बी. पण हिने पुन्हा सांगितलं, म्हणजे मी दोन चार वेळा माझी भांडणं झाल्या, फोन उचलला सुद्धा नाही म्हणलं, अशी हिच्या घरची. आणि आता व्हिडिओ लय लांब होतोय, आम्ही इथंच व्हिडिओ संपवते आणि बाकीच्या व्हिडिओमध्ये बघा अजून काय सांगायचं आहे नक्की उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगा. चला व्हिडिओ इथंच संपवते, तर चला बाय बाय.